पीक विमा आणखी बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालेला नाही आणि पीक विमा कधी मिळणार अशा अपेक्षेत बरेच शेतकरी आहेत. काही शेतकऱ्यांना कोणत्या पिकाचा आला, कापसाचा आला का सोयाबीनचा आला, कोणत्या पिकाचा आला हे सुद्धा लक्षात येत नाही आणि काही शेतकऱ्यांना आलाच नाही अशी सुद्धा परिस्थिती आहे. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा आला का नाही आणि का आला नाही त्याबद्दल माहिती बघणार आहोत मित्रांनो. आणि आला तर कोणत्या खात्यात गेला, मग मिळाला का नाही आणि कोणत्या खात्यात जाणार असं बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की पीक विमा आपण पीक विमा भरताना जे बँकेचं पासबुक दिलेलं आहे त्या खात्यात तर विमा आला नाही आणि विमा तर आला आला सगळीकडे चर्चा आहे, मग आपल्याला का मिळाला नाही मित्रांनो. आणि त्यामध्ये शासनाने आता काय केलेलं आहे, कृषी मंत्र्यांनी आता काल परवा एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी निर्णय घेतलेला आहे की प्रत्येक शेतकऱ्याला विमा मिळाला पाहिजे आणि विमा का मिळत नाही, काय नाही, त्याची काय कारणं आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला विमा मिळाला पाहिजे. त्यामुळे कृषी मंत्र्यांनी एक बैठक घेऊन समिती स्थापन केलेली आहे आणि ती समिती त्याबाबत माहिती घेणार आहे की विमा शेतकऱ्यांना का मिळाला नाही, काय अडचणी आहेत, त्यातल्या काय काय ज्या गोष्टी असतील त्यावर ती समिती अभ्यास करून कृषी मंत्र्यांना अपडेट देत राहणार आहे. पण मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की काही शेतकऱ्यांना विमा आला नाही. मित्रांनो, काय माहिती आहे का, बऱ्याच शेतकऱ्यांनी विमा भरतेवेळेस जे पासबुक दिलेलं आहे तर ते शेतकरी काय करतात, त्याच बँकेच्या खात्यामध्ये विमा आला का नाही हे चेक करत असतात. पण मित्रांनो, आता या वर्षीपासून काय सिस्टीम झालेली आहे माहिती आहे का, की ज्या शेतकऱ्यांचं जे आधार खातं लिंक आहे, आता तुम्ही विमा भरतेवेळेस कोणतंही पासबुक दिलेलं असू द्या किंवा कोणताही खाते नंबर दिलेला असू द्या, तुमचा विमा हा जे तुमचं खातं आधार लिंक आहे अशा खात्यामध्ये गेलेला आहे. आता काही शेतकऱ्यांचं आधार लिंक खातं समजा स्टेट बँक ऑफ इंडियाचं आहे आणि त्यांनी विमा भरतेवेळेस बँक ऑफ महाराष्ट्राचं पासबुक किंवा खाते नंबर दिलेला आहे, तर त्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या खाते पासबुकमध्ये हा विमा म्हणजे त्या खात्यामध्ये येणार नाही, तर तो जे आधार लिंक असलेलं स्टेट बँक ऑफ इंडियाचं खातं आहे त्या खात्यामध्ये तो विमा जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपल्या या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, तुमच्या आधारला कोणतं बँक खातं लिंक आहे त्याबाबत हे चेक कसं करायचं त्याबाबतीचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ बघून आपण नक्कीच आपलं खातं चेक करू शकता आणि जे आधार लिंक खातं आहे त्या खात्यामध्ये विमा आलेला आहे तो विमा आलेला बघू शकता मित्रांनो. आता सोयाबीनचा बऱ्यापैकी विमा आलेला आहे, कापसाचा विमा आता चालू आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने आपलं खातं म्हणजे बँकेचं चेक करून घ्यायचं आणि त्या खात्यामध्ये विमा आला का नाही ते बघायचं आहे मित्रांनो. आणि विमा कोणत्या पिकाचा आला ते पण आपण या माध्यमातून बघू शकता. हा व्हिडिओ आहे त्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर आपण किती विमा आला आणि कोणत्या बँकेत आला हे सहजरित्या चेक करू शकता मित्रांनो. त्यामुळे अशा पद्धतीने बघा आणि आपला विमा आला का नाही चेक करून घ्या मित्रांनो. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती आवडल्यास नक्कीच कमेंट करून कळवा आणि इतर आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.